या आंदोलनाची यशस्वी सांगता झाली काय सांगाल का त्याबद्दल गेले अकरा दिवसापासून सन्माननीय ॲडव्होकेट वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये हारसोली येथील गट नंबर दोनशे सोळा आणि दोनशे सतरा मधील खास करून बौद्ध आणि बहुजन समाजाच्या महिलांना गरीब लोकांना बेघर केला आलं होतं आणि त्यांना न्याय मिळावा म्हणून गेली पाच महिने हे सगळे लोक आपल्या लेकरबाळासह या कलेक्टर ऑफिस समोर आपल्या देशाचं चिन्ह्या विषयवर टांगण्यासाठी बसले होते चार दिवसापूर्वी मान्य वानखेडे साहेबांनी आम्हाला विनंती केली की दादा सगळे येऊन गेलेले आहेत एकदा तुम्ही पण भेट द्या त्यांच्या विनंतीवरून मी आणि पंडितराव बोर्डे आमचे विजय बचके आम्ही सगळे इथं आलो त्यांचं काय म्हणणं हे ऐकलं आणि ते ऐकल्यानंतर आम्ही एक निवेदन घेऊन माननीय आयुक्त साहेबाकडे गेलो माननीय आयुक्त साहेबांनी मला खूप गर्दी असताना सुद्धा पंचवीस मिनटांचा भेट दिला आणि अतिशय सकारात्मक बोलणी माझ्यासोबत त्यांनी केली यांना दोन हजार रुपये प्रति महिना देण्याचं ठरलं होतं परंतु आमच्या सगळ्यांच्या सांगण्यावरून मान्य आयुक्त साहेबांच्या दोन हजारला अडीच हजार रुपये केले आणि तसंच आम्ही येऊन वानखेडेचा आणि काय तिथं अनिल साळवे ज्या उपासणार्थीने इथं सांगितलं या माय मावल्यांना मी ते सगळं सांगितलं यांना ती गोष्ट पटली आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा कमिशनरची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की साहेब जितकं बी शक्य होईल त्या गोरगरिबाच्या पदरामध्ये त्यांचा वाटा टाकला पाहिजे हे ऐकल्यानंतर त्यांनी सगळं ते मान्य केलं आणि तशा आशयाचं पत्र घेऊन त्यांचे दोन दूत सुरळकर आणि सौर नावाचे त्यांचे पी एफ इथे येऊन गेले त्यांनी अतिशय सन्मानपूर्वक ते कमिशनर काय काय करणार आहेत ते तसं पत्र आदरणीय या वानखेडे साहेबांच्या हातामध्ये दिलं सर्वांना ती गोष्ट पटली आणि आज आपल्या सर्वांच्या समक्ष मला सांगायला आनंद होतो की गेल्या पाच वर्षाचा जो सत्याग्रह पाच महिन्याचा जो सत्याग्रह इथं या मायामावल्यांनी सुरू केला होता त्याला अतिशय चांगलं फळ इथं आलेले आहेत अतिशय चांगलं यश आलेलं आहे आणि यांनी जवळपास सत्तर टक्के ही लढाई जिंकलेली आहे आणि मान्य साहेबांनी साहेबांनीही कबूल केलेलं आहे की इथे जे घरकुलं तयार होत आहेत त्या घरकुलामध्ये पाच टक्के घरं फक्त आणि फक्त या लोकांसाठी राखीव ठेवलेले आहेत आणि यांना प्रथम प्राधान्यानं ते घरं देण्यात येतील दे अशा दे। पद्धतीनं आज या उपोषणाचे सांगता इथं होती आहे आम्हाला इथं सगळ्यांना येण्या याच्यासाठी ये आनंद झाला की बहुजन समाज पार्टीनं कधीही श्रेय घेण्यासाठी काम नाही केलं हीच एक भारतामध्ये अशी पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुलेच्या विचारावर चालणारी म्हणून या पक्षाचा चार मुख्यमंत्री झालेला आहे म्हणून आम्ही लोक कधी स्त्रियासाठी काम करत नाही आम्ही आमच्या जनतेसाठी कायमस्वरूपी रोडवर आहोत उद्याही यांना जेव्हा गरज पडेल तेव्हा आम्ही आमच्या सर्व शक्तीनिशी यांच्या पाठीशी उभं राहू सर काय सांगणार आज तुम्हाला महानगरपालिकेने जे पत्र दिलेलं आहे आश्वासन दिलं आहे तुम्ही त्याच्यावर ठाम आहे का उपोषण सोडणार आहे तुम्ही उपोषण सोडलं तर आता पुढची काय भूमिका असणार तुम्ही काय करणार काही प्रक्रिया त्यांची सांगितली प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करू काही आंदोलनकर्ते ताबडतोब तिथं निवारागृहामध्ये जाणार आहेत जे नाही जाणार त्यांच्यासाठी जी काही प्रशासकीय प्रक्रिया आधीच आज महिला घेण्याची ती प्रक्रिया पूर्ण करणार आहोत बघू काय काय आहे अडचणीला मार्ग काढावा लागणार आहे आज घडीला आश्वासन दिलेलं आहे पूर्ततेसाठी सुद्धा काही कृती कार्यक्रम करावं लागणार आहे किंवा आंदोलन सुद्धा करायची गरज पडली तर करावं लागेल त्याच्यावर तुम्हाला विश्वास आहे का आयुक्ताचा आता सध्या त्यांनी त्यांच्या निवारागृहामध्ये जाण्याचं सांगितलेलं आता आम्ही जाणारच आहोत आधार कार्ड घेऊन हे ते सुद्धा काढणार आहे किती लोक आहे आपले टोटल तुमचे किती लोक बरं सर्व निवास तिथं निवासी जे राहायला तुम्ही जाणार आहे काही लोक फॅमिली सोबत राहतात तिथं कसं राहणार मधीच राहणार ना तिथं बघू काय काय होतं आता काही गोष्टी अशा असतात ज्या योग्य वेळी योग्य भूमिका घ्यावा लागतात आज सर्वच गोष्टीचं उकल करता येणार ना आपलं नाव ऍडव्होकेट विजय वाटे धन्यवाद